त्यानंतर तुम्ही बघा शकता ब्लॉग चॅनल नवीन असेल आपण चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकता आता पाऊस चालू आहे. ह्या पाऊस जायचं नाही ला.
मग
चला ना मग. काय रँक लावायची मग? बिअर बिअर खेळायची.
मॅच मेकिंग नाही.
Match making.
तुम्ही पुढे राहणार, आम्ही पुढे राहणार.
म्हणजे दोघं दोघं का?
Direct match making.
लावा.
मॅच मध्ये आपण चौघ येणार.
खरंच काय?
हा, पाहिजे तू आता काय असं. आणि मुलं पाहिलं आम्ही.
होईन का?
एकमेकाला 10 10, 20 20.
मग हे काय गेमच लावलेली. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आपलं फ्री फायरचा डाव बसलेला आहे. आपण पण खेळायला बनतो, आपण व्हिडिओ काढायला उतरता का रे?
हा, मग.
योग मग कर व्हिडिओ पण.
मग.
बघू शकते आता आपण निघालो रानामध्ये रे. मी तर मला मोबाईल धरतो. मित्रांनो, बघू शकतो मरगाड काढून घेतले, त्यानंतर बसलो. त्यानंतर आपण आता निघालेले रानामध्ये. इकडे गिर तेवढा गिर निघत नाही तर मग घास घेऊन नाही, त्यानंतर पाणी आणायला जायचं. लाव गाडीचा बस. चालेल का? हां, चालेल नाही शिक्षण. बरं बरं. काय गाडी हेवी, रोड कसा हेवी.
कस काय?
नाद करतोय रोडचा. आपले आपले लोक मरगड घाले जमले.
कर पण.
अ गाडी गेलती का? गाडी नाही दिसली. सटपूर राहिली तर आधी ती.
मग कर काय म्हणून राहिले?
शकता घास आपण तसंच घेऊन चाललेलं. त्यानंतर आपल्याकडे काय धुळकं नाही आणि दारी. त्यानंतर आपण आता तसंच घेऊन चाललेलो आहे. तर बघू शकतो त्यानंतर आपण निघालो गाडी घेऊन. आता बघू शकतो गाडी आपण चालून ब्लॉक चालू आहे, आपण घरी चाललेलो आपण. तर बघू शकतो त्यानंतर आपण आता आलेलो मध्ये. त्यानंतर आपण निघालेलो आहे घरी. त्यानंतर गाडी घेऊन सटकलो तिथे. बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो घरी. त्यानंतर आपण निघालेलो प्रवार संघ आपल्याला जायचं का? हां, मग शिकम ना असं सांग सांग सांग. तर बघू शकतो आपल्या आता त्यांना त्यांना शिकायचं मिऱ्या 71 बाईक पुढे आणावं लागणार आपल्या 800 रुपयाचे. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आम्ही तिघं आपण निघलेलो आहे. त्यानंतर आपण आलेलो आहे त्यानंतर प्रवार संघमध्ये. त्यानंतर आपल्याला आहे साक्षीवाल्याकडे जायचं. त्यानंतर आपलं औषध आणायचे. त्यानंतर आपल्याला मिऱ्या 71चे पुढे आणायचे आहे. 9-10 पुढे आपल्याला घेऊन यायचे आहे. ऐक नाही रे पोरांनो?
मग काय?
मुंग्या रे तू.
मग काय रे ना?
चला मग. त्यानंतर आपण आलेलो आहे प्रवास निघलेलो आहे. त्यानंतर आता काय दाखवायला तुम्ही त्यांना?
नळी.
नळी आहे.
काय नळी सांगा ना.
सांगा काय नळी मित्रांनो. आता एवढं शपथ दाखवलेली आता.